रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, हैद्राबाद तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नाशिक जिल्ह्यामध्ये 20% कांद्यावरील निर्यात शुल्क हटवल्यानंतर कांद्याच्या बाजारात काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज लाल कांद्याचे 50 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 300 वाहनांची आवक ही लासलगाव येथे आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 1413 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 1325 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांदे 800 रुपयापासून 1701 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. मित्रांनो, निर्यात शुल्क जे 20% होतं ते 1 एप्रिलपासून हटवण्यात आलेलं आहे, त्याबाबत निर्णयही झालेला आहे आणि त्यानंतर आज प्रथमच नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव हे होते. म्हणजेच आज पहिला बाजार होता तो निर्णयानंतरचा. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलोमागे 1 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आत्तापर्यंत तरी लासलगाव येथे दिसून येत आहे. तर हैद्राबाद येथे 81 गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत हैद्राबाद येथे आज कांदे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज 45 गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे चेन्नई येथे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर चेन्नई येथे मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.